ही आंदोलन करत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Maharashtra चे मुख्यमंत्री, पोलीस महासंचालक, पालघर जिल्ह्याचे सुप्रिटेंडंट पोलीस म्हणजे स- पोलीस अधीक्षक, डहाणूचे डी वाय एस पी तर आम्हाला मिळालेलं नाही आहे. म्हणून या ठिकाणी आज आमचे दलित बांधव न्याय मागण्यासाठी विटंबना Buddhist Society of India Doctor Babasaheb आंबेडकरांचं एक तैलचित्र असलेला बॅनर सहा डिसेंबरच्या निमित्ताने डहाणू रेल्वे स्टेशनवरती भिंतीवरती लावण्यात आला होता आणि अनधिकृत बॅनर काढण्याची जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया डहाणू नगर परिषद कार्यालय सिवोनच्या अंतर्गत त्या ठिकाणी चालू होती. तर चालू असताना बॅनरची जी काढण्याची पद्धत होती ती पद्धत नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची चुकीची असल्यामुळे मी त्या ठिकाणी उपस्थित असल्याने मी त्या गोष्टीला विनंती केली का बाबा हा जो बॅनर आहे बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला हा व्यवस्थितपणे आणि चांगल्यापणाने तुम्ही काढावा. तुम्ही काढा तशा पद्धतीने काढत नसाल तर मी तो स्वतः तो बॅनर माझ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने उतरवतो, जेणेकरून बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान वगैरे अवमान होणार नाही. परंतु मुद्दा माझ्या कोणत्याही गोष्टीला त्या कर्मचारी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी दाद न देता तो बॅनर अक्षरशः बांबूला लावलेल्या एका कोयत्याने फाडून आणि ओढून जमिनीवरती पाडला आणि पाडल्यानंतर त्यातल्या काही कर्मचाऱ्यांनी माझ्याशी वाद घालायला सुरुवात केली, विचारणा केली तर माझ्याशी वाद केला आणि त्यांनीच उलट जाऊन माझ्यावरती डहाणू पोलीस स्टेशनमध्ये तीनशे त्रेपन्न सारखा शासकीय कामामध्ये अडथळा असा त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे.
पुरोगामी Maharashtra त असा प्रकार होणं कितपत योग्य आहे?
एकदम निंदनीय प्रकार आहे. असे जर प्रकार होत राहतील तर असं कदापि हा दलित समाज, हा बहुजन समाज सहन करणार नाही.
येणाऱ्या काळामध्ये तुमच्या संघटनेतर्फे किंवा समाजातर्फे काय आंदोलन करण्यात येईल जर आपल्याला न्याय नाही मिळाला तर?
संबंधित गुन्हेगारांवरती ज्यांनी ज्या पद्धतीने बॅनरचा अवमान करून जो बॅनर उतरवलेला आहे त्यात सर्व आमच्या दलित बांधवांची, एस टी आदिवासी भा बांधवांची भावना दुखवलेली आहे. त्या गुन्हेगारांवरती जोपर्यंत कायदेशीर गुन्हा ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. गुन्हा दाखल झाला तर मात्र आम्ही आमचं आंदोलन जे आहे ते पाठीमागे घेऊ.